संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ समाजकंटक, दंगेखोर व जातीय तेढ पसरविणाऱ्या मनुवादी प्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन काल सकल मराठा समाज नांदेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. याप्रसंगी सकल मराठा समाज, जिजाऊ ब्रिगेड व इतर संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न
मंत्री, गृहमंत्री प्रवीण
जय जिजाऊ, महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, लोकराजे राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाला पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय? गृहमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री.
प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काल अक्कलकोट येथे झालेल्या शाईफेकीच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाज नांदेडतर्फे या ठिकाणी जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले सरांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. प्रवीणदादा गायकवाडांवरती झालेला हल्ला हा प्रवीणदादा गायकवाड या व्यक्तीवरती झालेला हल्ला नसून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे अनुयायन करणाऱ्या सर्व अनुयायांवरती झालेला हा हल्ला आहे. या ठिकाणी या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये डाव्या विचारसरणीचे विचार या ठिकाणी कुठेतरी दाबण्यासाठी मनुवाद्यांनी जो डाव रचलेला आहे, हे डाव कुठेतरी उधळून टाकण्याचं काम या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण डाव्या विचारसरणीचे पुरोगामी महाराष्ट्राचा या ठिकाणी विचार रुजवणारे आणि काही निश्चितच करतील. खरं तर सयाजीराव गायकवाडांचे वंशज असलेल्या प्रवीणदादा गायकवाडांवरती काल झालेला हा हल्ला अतिशय निंदनीय आहे. येणाऱ्या काळामध्ये जर कुलबर्गी, पानसरे आणि श्री गौरी लंकेश यांच्यासारखे जर प्रवीणदादांवरती काल जीवघेणा हल्ला जर झाला असेल तर या शासनाचं, या सरकारचं गृह खातं करते का, हा सवाल सकल मराठा समाजाचा या ठिकाणी आज त्यांना आहे.
जय जिजाऊ. जे काल सोलापूर जिल्ह्यातील आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जे शाईफेक झालेली आहे, हे खऱ्या अर्थानं प्रवीणदादा गायकवाड यांच्या व्यक्तीवर नसून शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यावरती, ते विचार पेरणाऱ्या पुरोगामी विचारावरती शाईफेक झालेली आहे. खऱ्या अर्थानं हे पुरोगामी विचाराचा गळा दाबण्याचा प्रयत्न, आवाज दाबण्याचा प्रयत्न काल हे मनुवादी लोकांनी केला आहे. त्याला जे पाठीशी घालते सरकार, याला विनंती आहे, अशा लोकांना पाठीशी घातला तर आपल्याला देखील खाली उतरायला जास्त वेळ लागणार नाही. ज्या पद्धतीने आम्ही आव्हाडची हालत केली त्या पद्धतीनं त्या काटेची आणि याला पाठीशी घालणाऱ्या व्यक्तीची करू.
जय जिजाऊ. आज सकल मराठा समाज आणि सर्व संघटना, मराठा संघटना, जिजाऊ ब्रिगेड आणि सर्व संघटना इथं निवेदन देण्यासाठी आलात. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो निंदनीय प्रकार घडला त्यांच्या बाबतीत, त्यांच्यावर शाई फेकून त्यांचा तिरस्कार करण्यात आला. तर कुठंतरी हे समाजामध्ये चाललेली एक वेगळी भूमिका शासना शासन काय पाठीशी घालतंय का अशा लोकांना? चांगल्या विचारांचा आवाज दाबला जात आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे असले विचार खपवून घेतले जाणार नाही असा आमचा आमच्याकडून हा असंतोष आहे. आणि असं का कृत्य करणाऱ्यांना लवकरात लवकर कारवाई करावी, शासनाने दंड करावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि या अपेक्षेसह आम्ही इथे आज निवेदन दिलेलं आहे. कुठेतरी या गोष्टीचा मनुवादीच्या मनामध्ये खदखदत आहेत की चांगले विचार जे आहेत ते दाबून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे वारंवार होत आहे की छत्रपतीचा सुद्धा अपमान झालेला आहे याच्या आधी आणि असेच अपमानास्पद वागणूक मिळत आहे बहुजनांच्या लोकांना की चांगले विचार जेव्हा पेरत आहेत त्यांच्याबद्दल असं होत आहे, तर हे कुठे कधी खपून घेतलं जाणार नाही आणि असं ह्या कारवाई नाही केली तर आम्ही रस्त्यावर उतरू असा पण आम्ही इशारा दिला आहे शासनाला.